हाय फ्रेंड्स, तर आज संडे आहे. संडेचा म्हणलं एक व्हिडिओ करून टाकावा माझ्या आय डीवर. तर म्हणून व्हिडिओ मग सकाळपासून नुसतं सगळं स्वच्छ करायचं चाललंय. तर तुम्ही नेहमी किचन तर स्वच्छच असतं आणि खिडकी उघडून ठेवली तर आता छान हवा यावी. आता फरशी पुसून घेतलेली आहे मी त्याच्यासाठी आणि सगळं स्वच्छ केलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते आज संडेची साफसफाई एकदम. हो का, ते पुसलेले आहेत एकदम. हो का, एकदम सगळी साफसफाई करून ठेवलेली आहे. आता इकडं मी कपाट आणलेलं नाही, त्याच्यामुळे हे असेच कपडे ठेवावे लागतात. सगळं एकदम सगळं स्वच्छ केलेलं आहे. बघू शकता हा हॉल आहे आमचा. हे एका साईडला का ठेवलेली हॉल पण सगळा मी स्वच्छ करून घेतलेला आहे. बाहेर पण सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते. आवाज कमी कर रे टीव्हीचा. आता हे पण सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. हे सगळं पुसून वगैरे. ओके, हे सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर आठवड्यातनं एकदा झाडून पुसून काढायसाठी इकडं माणसं येतात फ्लॅटमध्ये, फ्लॅटच्या बाहेर तर सगळं टेरेस बिरेस धुवून काढतात, पुसून काढतात. तुम्हाला मी गेल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. त्याच्यामुळं बाहेर काय लय झाडून पुसून झाडून नाही पुसून काढायची गरज नाही, झाडून रोज काढावंच लागतं. हो का, अजून कपडे धुवायचे राहिलेले आहेत. इकडं पण सगळं स्वच्छ केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि वारा खूप छान येते, मस्त वारं सुटले इकडं. भांडी मी गॅलरीत आणलेली आहेत सुकवायला, घासून तुम्ही बघू शकता. सगळं एकदम छान क्लीन केलेलं आहे. आज संडे असल्यामुळं वेळात वेळ काढून आता बारा वाजलेले आहेत. आणखीन आम्ही कोणी चहा सुद्धा पेलेला नाही बारा वाजले तरी. हेच क्लीन काय करायचं चाललं होतं आमचं सकाळपासून. तर थोडंफार मिस्टर पण मदत करतात मला. एवढं मोठं घर स्वच्छ करायचं म्हटल्यावर मदत रोज करतेच मी, पुसून बिसून फरशा काढते. पण आज पूर्ण म्हणजे एक दोन राहिल्या तर कुठेतरी आज धुवून काढलेले आहेत. रोज आम्ही पुसून काढतो, पण आता हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि सगळं घर क्लीन केलेलं आहे. तर तुम्ही हे बघू शकता इकडं हे असं का ठेवलेलं आहे तुम्हाला वाटत असेल का, तर आम्ही कपाट इकडं आणलं नाही, त्याच्यामुळं ते आम्ही इथं अशा पिशव्यामध्ये कपडे घड्या घालून ठेवलेले आहेत. त्याच्यामुळं किती घड्या घालून ठेवल्या तरी तिथं पड तिथं पड पडते त्याच. आता तात्पुरते आता क्लीन केल्यापुरतं ते चांगलं राहील. फॅन चालू आहे त्याच्यामुळे आवाज येत नाही.
तर तात्पुरतं क्लीन केल्यापुरतं ते कपडे पण व्यवस्थित ठेवल्यापुरते ती तशी राहतील, नाही तर परत इकडं पर पड तिकडं पड अशी कपडे असतात का. तर कपाट असलं की व्यवस्थित राहतात. कपाट आमचं त्याच घरी आहे, तिकडं आम्ही फर्निचर पण करून घेतलं होतं, तुम्हाला मी दाखवलं होतं. माझे जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही, तर तिकडं आम्ही फर्निचर पण त्या घरी केलेलं आहे थोडंसं. आणि कपाट पण आमचं तिकडंच आहे, मोठं कपाट कपड्यांचं. तर आम्हाला जेवढी लागतात कपडे तेवढीच आणलेले आहेत. तर ते कपडे आम्ही पिशवीमध्ये ठेवतो घड्या घालून, पण तरी ती मुलं घेतात तर व्यवस्थित ठेवत नाहीत. आणि इकडं हँगर्सला पण सगळे अडकवलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर त्यातून मी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करते. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आता मी चहा करणार आहे तिकडनं भांडे आणून. तर तरी कुठं मी बाहेर गेले तरी व्हिडिओ बनवेन, मला नाही वाटत बाहेर जाईन का, तर कपडे खूप आहेत बाथरूममध्ये. कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.